हार घालताना वधू-वरामध्ये भांडण, शेवटी जे घडले ते ऐकून हसू आवरणार नाही. नवरदेव नवरी यांचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्यात असे काही पाहायला मिळणार आहे जे पाहून क्वचित कोणी हसू आवरणार नाही. आतापर्यंत हजारो लाईक आणि लाखो व्ह्यूज मिळाले आहे. नवरी नवरदेवाचा हा व्हिडिओ लग्नाचे वातावरण आनंदाने आणि उत्साहाने भरलेले असायला हवे होते, पण ललितपूरमध्ये एक लग्न समारंभात हार घालताना असा नाट्यक्रम प्रकार घडला की सर्वांनाच धक्का बसला. व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये वधू आणि वर यांच्यात जोरदार वाद झाला आहे, ज्यामुळे लग्न समारंभ युद्धभूमीत रूपांतरित झाले आहे. ही घटना सोशल मीडियावर वेगाने व्हायरल होत आहे आणि लोक आश्चर्यचकित करणारे कमेंट करत आहे. स्टेजवर हार घालण्यात आला. असे सांगितले आहे की यूपीतील ललितपूर जिल्ह्यात झालेल्या लग्नात जयमाला समारंभात वराने माळ फेकली आणि वधूला घालण्याचा प्रयत्न केला. यामुळे संतापलेल्या वधूने माळ काढून स्टेजवर फेकली. यानंतर वरानेही रागाने दाखवला आणि लगेच.